ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज हनुमान जयंती. हं? असा योग आलेला आहे की हनुमानजीचा जन्म हा मंगळवारी झालेला आहे हं?
Guruvarya, Shri Sangmeshwar Giri Maharaja seven three five zero nine three eight six two four.
आणि योगायोगाने आज मंगळवार पण आहे. हं? म्हणजे दुर्मिळ योग आहे हा. तर आज हनुमान जयंती निमित्त तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवारातील सदस्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज हनुमान जयंती निमित्त बोलायचं म्हणजे की जे काय आपल्या घरातील मुलं असतील, जे काय शिकतात, त्यांना एक सांगायचं मला महत्वाचं. आजचा हा चांगला योग आहे. आज तुम्ही एक संकल्प करा. हं? काय संकल्प? की तुमचं जे ध्येय काय करायचंय तुम्हाला ते आज फिक्स करा आणि ते करून तुम्ही हनुमानजीची उपासना करा. उपासना म्हणजे काय विशेष असं काही करायचं नाही आपल्याला. हं? नियमितपणे मंगळवारी आणि शनिवारी हनुमानजीचं दर्शन घ्यायचं. हं? तुमच्या जवळपास कुठं हनुमानजीचं मंदिर असेल तर ते नियमितपणे जा. हं? आणि जी समजा आपल्याला जमत असेल तर दररोज हनुमान चालीसा वाचा. नाही जमत तरी त्यात सुविधा देतो, शनिवारी आणि मंगळवारी तरी वाचा. हं? आणि एक शनिवार हा उपवास करा. उपवास असा करा की काहीच खाऊ नका, जेवणच करू नका, फराळ सुद्धा करू नका. कडक उपवास करा तुम्हाला. आणि हा कडक उपवास मी जी सांगितलेल्या गोष्टी आहेत, मंगळवारी शनिवारी हनुमानजीचं दर्शन घेणं, हनुमान चालीसा वाचणं, या गोष्टी जर केल्या, कडक उपवास जर केला तर तुम्ही जे ठरवलं आहे, तुम्ही जे ठरवणार आहात ते पूर्ण होईल. कारण हनुमानजी ही बुद्धिमत्तेची देवता आहे, शरीर संपदा, शक्तिशाली.
अशी देवता आहे. आणि ही देवता प्रसन्न झाल्यानंतर तुम्हाला काही कमी पडणार नाही. म्हणून तुम्हाला आज सूचना द्यायची की आज तुम्ही एक संकल्प करा. विद्यार्थ्यांसाठी खास सांगालो तुम्हाला, इतरांनी केलं तरी काही हरकत नाही, पण विद्यार्थ्यांसाठी खास करून विद्यार्थ्यांसाठी मुलांनी करावी उपासना. अजून त्याबरोबर ही जर उपासना केली तर तुमचं ब्रह्मचार्याचं पालन व्यवस्थित होईल. कारण आजकाल ब्रह्मचर्य पाळणं पाळणं फार अवघड झालंय. कारण बाकीचं काही नाही, पण तुम्ही समजा आपलं लग्न होईपर्यंत तरी ब्रह्मचार्याचं पालन करावं. कारण ब्रह्मचार्याचं जर पालन केलं तुम्ही तर तुम्ही हवं ते मिळवू शकता. पुढे चाललेलंच आहे. तर मी आज जास्त काही सांगत नाही, कारण माझी तब्येतच ठीक नाही, दोन चार दिवस झालं. आज तरी थोडंसं बोलता यायला लागलं मला. तर याबरोबरच आजचा हा कार्यक्रम संपण्यापूर्वी परत एकदा तुम्हाला हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.